सनी फुलमाळी.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कास्टोम पांडू जुंद्रे नाशिक विजयी. सौरभ विरकर पुणे जिल्हा रेड कास्टोम. चल सौरभ. युवराज शिंदे धुळे. युवराज शिंदे कोण आहे? चल लवकर. यानंतर Sunil Phasge Jalgaon red costume, Shubham Sawant Solapur blue costume. 110 kilo Ritesh Nandurkar Thane Gramin red costume, Pranav Raskar Mumbai Upanagar blue costume, Omkar Shinde Pune जिल्हा red costume, Om Thorat Dhule blue costume, Vaibhav Jadhav Dharashiv red costume, Suraj Chorge Pune शहर blue costume, Rohit Ghorpade Ahilyanagar red costume, Viraj Sawant Solapur blue costume.
Gaffar Shah.
Greco Roman 80 kilo mat ए वरती होणार.
सन्माननीय गफ्फार भैया सावंगीचं युवा नेतृत्व यांचा सत्कार पोखरी सुपुत्र पुस्त्यादेवीचे सुपुत्र राहुल भैया पाडळे हे सत्कार करतील.
ग्रेको रोमन 80 किलो ग्रेको रोमन मॅट ए वरती होणार आहे. समीर पाटील कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, यशराज संतोष गाडवे पुणे शहर ब्लू कास्टूम.